वांद्रे या परिसरातली नेमकी काय स्थिती आहे ती जाणून घेणार आहोत. वैदेही, आपण बघतोय किंग सर्कल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि मुंबईमधल्या अनेक सखल भागांमध्ये सध्या पाणी साचण्यास सुरुवातही झाली आहे. वांद्रे या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे?
नक्कीच आपण बघतोय की वांद्रे परिसरामध्ये देखील अगदी रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी हा वांद्र्याचा परिसर जो आहे तो नेहमीच या ठिकाणी वर्दळ बघायला मिळते. अगदी येणाऱ्या जाणाऱ्या चाकरमान्यांची रेलचेल मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असते. मात्र आज परिस्थिती काहीशी वेगळी दिसून येते, कारण आज चाकरमान्यांच्या ऐवजी मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारीच मोठ्या प्रमाणात जे आहे ते रस्त्यावर सध्या पाहायला मिळत आहेत. आणि एकूण जर बघितलं तर याच परिसरामध्ये म्हाडा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या ठिकाणून वाहनं जाण्यासाठी देखील अनेकदा अडथळा निर्माण होतो, कारण लोकांचीच गर्दी मोठ्या प्रमाणात असते. पण आज परिस्थिती वेगळी आहे, कारण अगदी रात्रीपासून जो मुसळधार पाऊस पडतोय, अनेक सखल ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साठलेलं आहे. रेल्वे जी आहे त्या देखील धीम्या गतीनं जात असलेल्या पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच लोकांनी स्वतः घरी राहणं देखील अनेकांनी पसंत केलं असलं असल्याचं या ठिकाणी सध्या दृश्यांच्या मार्फत दिसून येत आहे. त्याच्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन जे पालिका प्रशासनातर्फे आणि राज्य सरकारतर्फे करण्यात आलेलं आहे, निश्चितच त्याचं पालन कुठेतरी होताना बघायला मिळत आहे. अनेक सखल ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं पाहायला मिळत आहे.
हम्म.
मात्र सगळ्यात महत्त्वाचं
अगदीच धन्यवाद वैदेही दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.